आपण पाहत आहात Satyadarshan.
लोकसभा निवडणुकीआधी मोठा निर्णय होण्याची शक्यता. स्वराज्य पक्षाचे संस्थापक संभाजीराजे छत्रपती आगामी लोकसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. यासाठी त्यांची चाचपणी सुरू आहे. ते कोल्हापुरातून उभे राहण्यास इच्छुक आहेत. दरम्यान यासाठी त्यांचा कल महाविकास आघाडीकडे असून आघाडीत प्रवेश घेण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र स्वराज्य पक्षाऐवजी पक्ष प्रवेश करण्याचा पर्याय महाविकास आघाडीने दिल्याची माहिती आहे. संभाजीराजे छत्रपती हे भाजपच्या मदतीने राष्ट्रपती नियुक्त खासदार झाले होते. यामुळे ते भाजपाचे असल्याचा सर्वांचा समज झाला होता. संभाजीराजे 2009मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावर लोकसभा निवडणूक लढले होते. मात्र त्यांचा पराभव झाला होता. दरम्यान त्यांनी एकला चलोची भूमिका घेत स्वराज्य संघटनेची स्थापना करून समाजकार्य सुरू ठेवले होते. मात्र सध्या ते लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. कोल्हापूरसह नाशिक किंवा मराठवाड्यातील एखाद्या मतदारसंघातून निवडणूक लढण्यास ते इच्छुक आहेत. यासाठी त्यांची महाविकास आघाडीशी चर्चा सुरू आहे.
स्वराज्य पक्ष हा परळीमधून उमेदवार देणार का?
2024ला कुठल्याही परिस्थितीत स्वराज्य हे राजकारणात येणार आहे. स्वराज्य हे आपापले इलेक्शनला आपापले कॅन्डिडेट्स उभा करणार आहे आणि खऱ्या अर्थाने जे शिवाजी महाराजांनी, शाहू महाराजांनी, ज्या महापुरुषांनी आपलं सुसंस्कृत महाराष्ट्र आपल्याला दिलेलं आहे, ते सुसंस्कृत घडवण्यासाठी स्वराज्य पक्ष हे कटिबद्ध असणार आहे.
एकीकडे मराठा
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.